हॅलो सपनाताई. हां, हॅलो. आहात का ताई? होय होय ताई, येवलं ये थांबा. सचिन ताई, सोनवणे ताई, नमस्कार ताई. येवलं येते तरी पण येवलं ये. चालू केली लाईव्ह, येऊ लालो म्हणली. आली बाबा. सपनाताई आणि सोनवणे ताई दोघं बाहेर जाऊन बोलू बोलू.
बोला ताई, बोला बोला. बरे आहो की? काय काय आहे की काय की ताई, ते मोनोचं बी मला तर काय करणार रे भानगड काय. हां, अजून तेच तेच करायचं, अजून तेच तेच ऐका नाही ताई. बोला ताई, सचिन सोनवणे ताई, बोला बोला. संध्या ताई बोला. झाला चहा? आत्ता चहाच पित पित तुम्हाला बोलले ताई. काय मला तर काही कळणार गेले ताई, हे चॅनलला उगा एक बार खोट लागली आहे. आता काय ठेव उगा एक बार ताई, ते जे आपण 4000ला व्हायचं होतं मोनो, 3000ला किलो बघा, ती एकच बार तेवढंच झालंय ताई. पुन्हा मग आता तेवढंच झालेलं झालंय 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 तर इतके दिवस. <coughs> बोला ताई, बोला.
बोला बोला. तेच ताई, मला तर काय कळणार गेले ताई, याचं काय होणार आहे. कंटाळा येऊन गेले आता, उगं जाऊ दे वाटला. एकच वेळेस तेव्हा जे 4000 होणार होतं ताई, मी 3000लाच 3500ला केली बघा. तेव्हापासून काय नाही उगं होय. तेव्हाच तेवढं झालेलं झालं. बोला ताई. ताई, त्या ताई सांगतील सगळं हो. पण त्या वेगळंच चांगलं आहेत की ताई, त्यांनी म्हणलं आहेत होतं बी का होईना की डिसेबल झाला असं हे हे म्हणलं आहे. बघूया आपण आता हो, 27 मार्चला बघू ताई. एवढं सगळं झालेलं जाऊ दे वाटलं नाही आता उगं फालतूचं.
मोबाईल
त्या म्हणाले की सगळं काय की ताई, काही नाही होय. सगळं चांगलंच होय आता, चांगलंच होईल म्हणून विचार करायला ताई. काय करावं आणि काय नाही, माझं बी मन नाराज वाटलं नाही हो फालतूचं उगं कशासाठी करावं की काय की नाही ताई. एवढं करून करून काहीच नाही यूट्यूबकडून. उगं मौन झालं तर तेवढा आनंद वाटेल म्हणायला काही नाही ताई. त्या म्हणाल्या होईल म्हणून काय की ताई, उगं मनाच्या मनशांतीसाठी होईल म्हणून त्यानं काय करते यूट्यूब कुणाला माहीत.
हे सगळे आपण केले की आपण. होय ताई, एकच सांगू का ताई, आपण त्यानं ते विदिता ताई म्हणाल ते ते 4000ला होणार असलं म्हणून आपण 3500 3000ला उगं त्याचं बटन बी टच केलं ना, ते तसं थोडं दिवस ठेवतंय, मग मग पुन्हा मोनो झालंय म्हणून सांगतंय म्हणून आपलं जेव्हा वॉच टाईम पूर्ण होतंय तेव्हा.
काय दिले?
ताई, YT studio open करा, बघू बरं इथे आता. असं का ताई? बरं करते, थांबा. मला पण तेच काय कळेना. होय ताई, ताई हां थांबा ताई. आई बालाजी, आई हे बालाजी का फोन लावतोय आई ग? बघ की सारखं मी हंग ताई, असं आहे बघा. आता ह्याच्या वर असं आपण ढकललं ना, हे एवढं आहे ताई इथंपर्यंत. बरोबर ताई, बरोबर बघितलात ना, ते तसेच आहे. हां हो ताई, बघूया ताई, नाराज नका हो 2 दिवस. होय तेच म्हणाले, आता 2 दिवस बघते ताई, बघते ताई तेच 2 दिवस. नंतर मग काय म्हणतात ते, नंतर मग काय काय करायचे असते त्यांना माहीत आहे, त्या काय सांगतील ते करूया. होय ताई, काय होते की मला तोटला सगळंच हे चॅनल उगं हे करून ठेवून टाका बाजूला, दुसरं चॅनल खोला वाटला नाही. उगं ताई काय एवढं एवढं करून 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 काही देईना तर काय कामाचं आहे, आहे का नाही ताई? कारण आता काय डोकंच चाले ना येड्यागत. होय हो ताई, डोकंच चाल ना येड्यागत झाले म्हणजे झाले बघा. विजय तर आत्ता काही की करून बघितला ताई, तर पहिल्याच्याच पत्त्यावर आणखी एक वेळा सबमिट करा म्हणले आणि कोड नंबर दिले, बस तेवढंच. नाही आता लावून गेले. हो ताई, तुम्हाला
काही घातलं की कमेंट करणार.
मला मागेच म्हणाले दुसरी एक चालू. होय ताई, हो ना ताई, करते ताई. आता आजचा दिवस जाऊ द्या, उद्या ते कोणत्या तर दिवशी आता चांगलं चालू करते. खरीच गोष्ट आहे ताई. का म्हणायत बघ, चॅनल चालू करा ताई, दुसरंच कोणतं तर एक म्हणाल्यात, दुसरंच एक कोणतं तर चॅनल चालू करा म्हणाल्यात. हो ताई, 4-5 दिवसांनी करा. हां, करावंच लागते ताई. असंच ब्लॉगच चालू करते आता, ह्याच नावावर जमणार नाही ताई.
स्टार्ट आणि लाईव्ह घ्यावं.
ताई हेच तुम्ही सगळे, हो हेच
कॉपीराईट पडलं तरी ना.
टाकता, हेच टाकाय, हेच व्हिडिओ तिकडे टाकायचे का ताई डबल? हो, दुसरे नाव ताई टाकायचं आणि हेच व्हिडिओ टाकायचे. हो हो हो, हे नको अशा प्रकारे बनवून, हो दुसरेच टाकायचे. विजय.
आता एकदा जाऊन यावं लागेल.
बरं बरं ताई, नवीन नवीन रोजचे व्हिडिओ टाकत जाऊ का? बरं बरं टाकते. आणि हे पण असू द्याच, बघूया की काय काय होतंय. हां बरं बरं ताई. आणि लाईव्ह बी घ्यायचं, असं काहीतरी काहीतरी करावं नाही ताई. ताई म्हणाल्या अजून हे तर चॅनल असंच राहू द्या, ह्याला काही करायला जाऊ नका, तुमचं काही डिलीट झाली चॅनल म्हणाल्या त्याच्याकडून, पण उगं एक दुसरं चॅनल काढा आणि त्याच्यावर रोजची रेसिपी टाका. कधी कधी ह्याच्यातली हेच रेसिपी काढून तिकडे बी टाकता येते म्हणाल्यात. हां बघूत रोल डोकं विचार करून करून येड्यागत होऊन जाते, लई टेन्शन घेऊ नका म्हणाल्यात. खरीच गोष्ट आहे हो ताई.
मग काय, हे कोण आहे ताई योगिनी म्हणून ताई? त्यांचं बी यूट्यूब चॅनल आहे का? त्यातील नका टाकू ताई. हो हो, ह्याच्यातलं टाकू का? बरं बरं. डबल पण चालत, डबल पण व्हिडिओ चालत नाहीत का? डबल पण व्हिडिओ चालत नाहीत म्हणून ह्याच्यातलेच टाकायचं नाही, दुसरीच बनवून टाकायचं. किती एवढे पैसे घातलो ताई, एवढे दिवस चलिलो, काय कामाचं ते? मध्ये आपण 3000, 4000, 3500 केलो, तेवढंच त्याला झालं. हम्म. हाय. हो ताई, यूट्यूबलाच ओळखीच्या झाल्यात. होय, हो ना ताई, यूट्यूबच्या ओळखीचं झालंय नाही ताई. <laughs> मग काय, बरं मग ताई, एक झाले वॉचिंग, ठेवते, अजून लावते. हां, चालू करते लाईव्ह. सांगितला ताई, खूप खूप धन्यवाद, बरं वाटलं ऐकून. आणि काळजी करू नका, होईल, चांगलंच होईल. आता चांगलंच होईल म्हणून विचार करायला लागते ताई. आता काही दिसणार त्याला तेच तुम्ही तेवढं तर तर तुम्हाला विचारले, जरा बरं वाटतंय म्हणून. बरं बरं, जरा माहिती राहते तुम्हाला. बोला बोला, सहा जण आल्यात, बोला. आता आज व्हिडिओ आहे ताई एक होळीचं टाकल्यान जमल का आज? हो ना ताई, आज व्हिडिओ होळीचं होतं टाकल्यान जमल की कसं की? नवीनच चॅनल काढून घालाव त्याच्यावर. तिकडे नवीन चॅनल काढून सकाळ सकाळ. आज कशाला, उद्या काढ म्हणाय ताई. आता 4-5 दिवस थांबा, काढ नका चॅनल म्हणाय की याचं ह्याचं काय तर होऊ द्या, निघू द्या, मग घाला म्हणाय काय. आणि त्याला कळतंय सगळं, ओळख राहत्या म्हणाय. आहे का ताई? टाका की मग नवीन वरतीच टाका. नवीन वरती टाकू. ह्याच्यावरती होळीचं बाजारचा व्हिडिओ आहे, ते ह्याच्यावर टाकू का? टाकणे ताई आता व्हिडिओ. उद्या परवा काढा मग ताई. हां, उद्या परवाच काढावता आता चॅनल. ह्याला तर आता उद्यापासून ड्युटी चालू झाली याची, तर त्यावरती पण टाकायला. पण ताई आता ते दुसरं चॅनल खोलल्यानंतर हे समोर राहते, वापस त्याच्यावर जावं लागते, ह्याच्यावर यावं लागते, असलंच करावं लागते. हो ताई, दोन ईमेल एका काय म्हणतात, दोन ईमेल एका मोबाईलमध्येच येते करता. हो हो हो. आता ह्याच वायटीमध्ये येते ताई ते बी.
ह्याचे बी येतात आणि त्याचे बी येतात म्हणल्यासारखं.
काय आणायचं का मग बाहेरून? उघडे असतं ते दुकान.
काय पण तुमचे ताई आता दोन्ही एकाच वायटीमध्ये येते. पहिल्याचे रेसिपीचे बी व्हिडिओ दिसत असतील ताई, हे बी दिसतात रांगोळीचे दोन्ही.
जाऊन येऊ का?
जाऊन
अजून.
येते तसेच ताई. हां, चार आहेत एकाच मोबाईलमध्ये, चार आहेत तुमचे बघा, आणि ती एकाच वायटीमध्ये दिसतात. आय. आणि फक्त आपला फोटो असतो ना, तिथे जाऊन बदलायचे ते. होय होय होय, फक्त बदलावं लागते ताई, इकडून तिकडं, तिकडून इकडं, तिकडून इकडं. पण हे सबस्क्रायबर एक राहतात आपले, काही कळणार हे तसंच होते. हो ना ताई, म्हणतात काय करावं आता, कोणच्या नावानं काढू की आता नवीनच चॅनल. ते आईच्या नावावर होतं ताई छान, Annpurna Vlog म्हणून. हो.
मी जसं म्हणलं होतं की IT बदलायचे म्हणून, ते तेच सांगायला होतं.
हां. होय होय ताई, तेच म्हणाय तुझ्यावानीच मग फोटोवर टच करून जायचं यायचं म्हणून. हो ना ताई, छान नाव आहे, पण काय करायचं ताई, नशीब आपलं. आज सकाळपासून गेला नाही महादेवाला, आता चाललाय. स्विच अकाउंट असं बदलायचं. हो ताई. होय का ताई, बरोबर बरं मग ताई बंद करते मग आता, काय तर स्वयंपाक करावा अजून. तुम्ही काय काय केलात मग आज? होळी खेळलात की नाही? भरपूर खेळला असाल होळी.
हां, चालेल ताई. करा मग ताई स्वयंपाक तुम्ही बी. होळी नाही खेळ, मी पण नाही खेळत ताई. तिकडेच का ना मला होळी आवडणार काय आवडणार. आपल्याकडे रंगपंचमी दिवशी गावी खेळतात की. हो ताई, हा शनिवारी आहे हो. नाही आता खेळत, लहान असतानाच खेळतो आई आम्ही. काहीच नाही ताई, आता कोणी खेळणार गेलंय कुठं पहिल्याच्या सारखं राहिलं होत आहे होळी खेळायचं ते नाही आहे. लहान असताना खेळत होतो ताई, आता कुठं खेळायला लावणार यार. खेड्यामध्ये लय वेगळं राहते होता, इकडे शहरामध्ये आपण कुठं खेळताव तेवढं. बरं मग ताई, ठेव, बंद करते मग हं. व्हिडिओ टाकलू का मग ताई आज होळीचा? हो ना ताई, पहिल्यांदाच आहे हो. पहिले खूप खेळायचो हो, बरोबर म्हणलात. बरोबर ताई, बाय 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 ताई.